मी वर्षा शिवाजीराव जोंडळे शिवाजीराव झोंड्यांच्या दुसऱ्या पत्नीची मुलगी माझ्या बाबांनी एक रेजिस्टर्ड विल बनवलेली होती दोन हजार तेवीस मध्ये पण ह्या लोकांनी जे वैशाली जोंडळे शिवा आ, सागर झोंदळे आणि देवेंद्र झोंडळे या लोकांनी माझ्या बाबांचे एक खोट मृत्यूपत्र बनवलं ज्याचे मी खूप सारे पुरावेही इकट्ठा केले आणि त्याच्यामध्ये एक आ, मी फॉरेन्सिक टेस्ट केली माझ्या बाबांच्या सयांची तीही फॉज निघाली आणि मी बाबांच्या फोन फोनमधनं जेव्हा मी जिओ लोकेशन फॉरेन्सिक साठी पाठवले त्याच्यात ही माझी बाबांची लोकेशन नाही कुर्ला आलेली आहे जिथे ते डॉक्टर अरुण भुतेनकडे फिजिकल टेस्ट ही नव्हते गेले आणि नोटरीसाठी ते फोर्टलाही गेले नव्हते जिथे ती विल खोटी फॉज तिथे बाबांनी नोटरीही केली नाही नाहीये ती बिल तर या सगळ्या गोष्टी जेव्हा मला माहित पडल्या तर मी बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र अँड गोवा मध्येही डॉक्टर टी सी कौशिक यांच्याबद्दल जे ऍडव्होकेट आहेत त्यांनी ती बिल नोटरी केली त्यांच्यामध्ये कंप्लेंट केली ते तिथेही त्यांच्यावरती ऍक्शन झालं आहे मग मी थर्टी फर्स्ट ऑक्टोबर ट्वेंटी ट्वेंटी फोरला आझाद मैदान पोलीस स्टेशनलाही यांच्याबद्दल कंप्लेंट केली सगळ्यांचे स्टेटमेंट आणि चौकशी आणि ती नऊ डिसेंबर दोन हजार चोवीसला बेनिफिशरी जे आहेत वैशाली झोंधळे आ, सागर जोंडळे त्यांचे मुलं आणि देवेंद्र झोंदळे व दोन किशोर जोंदळे आणि चैतन्य बडवर आणि जे फिट मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट देणारे डॉक्टर अरुण भूते नोटरी करणारे ऍडव्होकेट डॉक्टर टी सी कौशिक आणि जे त्यांचे ऍडव्होकेट होते निलेश मांडगावकर या सगळ्यांवरती एफ आय आर झालेला आहे मला फक्त ह्याच्या अंती एकच म्हणायचं आहे की मी जेव्हा माझा बाबांचा फोन बघत होती त्याच्यात मला एक मेल मध्ये त्यांचं एक मेल मेल मला मध्ये त्याच्यामध्ये होत की मन्ना ते मला प्रेमाने मन्ना मन्ना म्हणायचे व माझ्या कुटुंबाला मा, मला मी जेव्हा हयात नसेल ह्याच्यात मारून टाकण्याची धमकी तर मी ते बघून खूप धक्काच बसला मला तर मी जेव्हा रेकॉर्डिंग बघितली त्याच्यामध्ये होत की पुढे जाऊन सागर जोंधळे स्वतःची मुलगी बोलत होती त्यांच्याशी वैष्णवी गायकवाड ती बोलत होती त्यांना की पुढे जाऊन सागर जोंधळे प्रॉपर्टी साठी तुमच्या दुसऱ्या कुटुंबाला व मला टाकतील प्रॉपर्टीसाठी म्हणून माझं माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्याकडे विनंती आहे की मला तुम्ही तुमची लाडकी बहीण आहे म्हणून याच्यासाठी माझी तुम्ही रक्षा करा आणि मला ह्याच्यातनं प्लीज न्याय द्या धन्यवाद